नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं की धाराशिवच्या शेतकऱ्यांसाठी केंद्रातील सरकारने दिले 800 कोटी रुपये. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी म्हटलं की पहिले शेतकऱ्यांपर्यंत योजना पोहोचत नव्हत्या. आम्ही सत्तेत आल्यानंतर केंद्र सरकारकडून धाराशिवच्या शेतकऱ्यांसाठी 800 कोटी रुपये दिले आहेत. यातील 1 रुपयाची सुद्धा चोरी झाली का, असा सवाल या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी केलेला आहे. त्यांनी पुढं म्हटलं की देशाला आत्मनिर्भर बनवणे हे आपले मिशन आहे. डाळ तेल खरेदीसाठी भारताचे हजारो कोटी रुपये विदेशात जातात, तो पैसा शेतकऱ्यांच्या खिशात पाठवायचा आहे. महाराष्ट्र ही सहकाराची धरती आहे. या ठिकाणी काम आपण करतो आहे. 10 वर्षात 8,000हून अधिक शेतकरी उत्पादक या ठिकाणी संघ तयार झाले असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. पुढे त्यांनी म्हटले की शेतीप्रधान जिल्ह्यात शेतीवर बोलले 13 मिनिटे. तर धाराशिवची अर्थव्यवस्था ही शेती आधारित आहे. बहुसंख्य मतदार शेतकरी आहेत. हे लक्षात घेत मोदी यांनी 29 मिनिटांच्या त्यांच्या भाषणातील 13 मिनिटे वेळ शेती, शेतकरी, त्यांचे कृषी धोरण व काँग्रेसच्या कृषी धोरणातील टीकेसाठी या ठिकाणी दिला आहे. तर सिंचनासाठी पटेलांनी केली मागणी. होय, प्रफुल्ल पटेल यांनी कृष्णा मराठवाडा योजनेसाठी 11,000 कोटी लागणार असल्याचं सांगून पंतप्रधान यांच्याकडे मागणी केलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.